मित्रांनो, nad maharashtracha या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. आज जे भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मैदान झालं तांबेकरांचं, भव्य दिव्य ओपनचं मैदान झालं. या मैदानात चतुर्थ क्रमांकाची मानकरी जोडी ठरली चिपळूणवरून आलेला बिरजा. शेठ, तुमची पुन्हा एकदा ओळख करून द्या.
माझं नाव रामचंद्र कदम, गाव चिपळूण कान्हेगाव.
हा हा बैल तुमचा बिरजा.
अं, बैला बैलाचं नाव आहे बिरजा.
घाटावरती म्हणजे सातारा भागातली तुमची कितवं मैदान?
हा पहिला म्हणजे मैदान तर खूप भरपूर झाले, पण आज अं, तांब्यामध्ये तांबाईच्या कृपेने आज पहिलाच आमचा गुलाल, पहिलाच गुलाल.
हा पहिला गुलाल पहिला झाला.
भैरवाच्या कृपेने आज पहिलाच गुलाल आमचा.
बरोबर. देवाची पण कृपा आहे तुमच्यावर.
हो, खरोखरच पहिलाच गुलाल.
बिरजाचा पण पहिलाच गुलाल ना?
नाही, बा- कोकणात गु- गुलाल त्याचे बा- झाले आहेत, पण इथे घाटावरती पहिलाच गुलाल.
हा.
म्हणजे जवळजवळ मी नाही तरी अं, गेल्या दोन हजार चोवीस पासून अं, झगडत आहे, पण हा पहिलाच गुलाल,
घाटावर दोन हजार चोवीस पासून पहिला गुलाल, पहिला गुलाल.
पहिला गुलाल.
याचं श्रेय कुणाला?
हे सर्व श्रेय म्हटलं तर आता आमचे सुद्धा खोडशीतले माझे प- मित्र खास, म्हणजे आज माझ्या भावासारखेच.
हा हा.
आज अ, सर्व माझ्या बैलाचं नियोजन वस्ताद बिरजा आणि आज म्हणाले तर सर्जेरावांचं खोडशीतलं त्यांचंही नियोजन त्यांच्याकडेच आहे. खूप आनंद, त्या माणसाचे कौतुक करावं तेवढे त्यांचे कमीच आहे.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, आयोजन नियोजन?
ना आजचा मैदान जो आयोजन आहे ना, खूप ह्या जो आज आयोजक आहेत त्या आयोजन जेवढे आभार मानव तेवढे त्यांचे कमीच आहे.
हा.
मैदान पण आज खूप मजे रिसर, फाटी पण खूप सुंदर आणि मैदानी अगदी दिसा उजेडे म्हणजे पाचला फायनल पूर्ण होऊन बक्षीस वितरण जवळ साडेपाचला सर्व रिसर एकदम व्यवस्थित करून ना त्या आयोजकांचे जेवढे आभार मानव तेवढे त्यांचे कमीच आहे.
हा.
आणि त्यांच्याकडून आमच्या काणेवर चिपळूणच्या तर्फे त्यांचे मनपूर्वक सरसे स्वागत करतो.
आता तुमच्याकडे अशी मैदान होतात तीन फेरे,
हो, होतात, तीन फेऱ्याचे मैदान होतात.
त्याची तिकडे किती गुलाल आहे तिकडे?
त्याची तशी याची गुलाल चार पाच आहेत आणि त्याची सात आठ, अं, वस्ताची सात आठ आहेत गुलाल.
पाच सात आठ गुलाल आहे. तर आज हे तुम्हाला चतुर्थ क्रमांकाचा चषक हातात घेतलाय, काय सांगाल? हा आनंद वेगळाच आहे तुमचा.
आनंद तो खूप एवढा आहे की आज घाटावर येऊन जर चतुर्थ क्रमांक जर मिळवायचं म्हटलं तेवढं सोपं काम नाही आहे, खरोखर सोपं काम नाही आहे. मी बरेच वर्ष आज इथे झगडतोय. आज आवर्जून आमचे बबलू भैया आज का चिपळूणमध्ये सुद्धा कोकणामध्ये ते नाव लौकिक आहेत, समालोचक, उत्कृष्ट समालोचक आहेत.
हा. हा.
त्यांनी आमचे आवर्जून माझ्या बैलांचे आम्ही तिथे नावं न सांगता त्यांनी आमच्या माझं माझं माझ्या मुलग्याचं माझ्या बैलाचं नाव त्यांची तोंडपाठ आहेत. खरोखर त्या माणसाचं खूप कौतुक करायचं तेवढे कमीच आहेत, कारण त्या माणसाने सुद्धा आमचा न नाव सांगता आवर्जून नाव आमची स्वीकारली आणि पुकारली.
अं, प्रसिद्ध समालोचक बबलू चाचा, बबलू देसाई कोळेकर हे त्यांचा उल्लेख करतायत. त्यांनी न सांगता तुमचे नाम उल्लेख केला.
नाव उल्लेख केला, नाम उल्लेख केलाय.
आधी जोडी पाहिली बिरजा आणि सर्जेराव, खुर्चीचा सर्जेराव, जोडीबद्दल काय सांगाल?
सर्जेराव
जोडी कशी पाहिली? चतुर्थ क्रमांकाची मानकरीमध्ये उत्कृष्ट पाहिली, याच्या पळाबद्दल काय सांगाल यांच्या?
जोडीचं सर्जेवर जर सांगू जर एवढं त्याचं खूप त्याचं कौतुक करावं तेवढं आहे, कारण आमचा बरेचसे वेळ आमचा पैरा जुळत नव्हता, पण योगायोग आमच्या आप्ताबाईच्या कृपेने आज आमचा योगायोग झाला. वडगावमध्ये आम्ही अ, एक तारखेला पाहिलो पण वस्ताद बरोबर, पण तिथे थोडंसं अपयश आलं आम्हाला सेमीला.
हा.
गट पा पास झाली गाडी, पण यशेला थोडंसं आमच्याकडून का मिस्टेक झाली, थोडं जाकी थोडंसं खूप जरा मॅनेज करायला थोडं झालं होतं, पण ऐन वेळेला थोडंसं थोडा गडबड झाली. पण त्याच्यामुळे नाही तर तिथेही आम्हाला शंभर टक्के आम्ही अपेक्षा होती की आम्हाला बैल सर्जेराव निश्चितच आम्हाला तिथे काहीतरी गुलाल करून दिला असता.
तर सर, आपण येऊया आप्ताबाईकडे, माहिती द्या जरा तुमच्याकडे.
आता काय.
नमस्कार आप्ताबाई, आज ही जोडी तुमच्या नियोजनात पळले, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहे.
नमस्कार.
काय सांगाल या जोडीबद्दल, कसं काय नियोजन?
नाही, बरेच दिवस झालं होतं चाललं होतं आमचं की सर्जेराववर गाडी आणायची ती.
हा. हम्म.
मग योग आला, आज योग आला. एक तारखेला पण आम्ही ह्या बैलावर गाडी पळवलेली तिथं सेमी.
बरं, वस्ताद सोबत.
हा, वस्ता सोबत. तिथं पण अं, गटाला एक दोन टांग्यांना गाडी लागली होती.
हा.
सेमीला बाहेरून गाडी लागली आणि जॅकी थोडा आमचा मित्र होता, असाच बसवला त्याला.
हम्म.
एक मी- मित्र म्हणला येतो गाडी आणायला, आला नाही.
हम्म.
मग असाच एक मित्र म्हणला हाणतो मी गाडी, बरं म्हणला हाण चल. तर तिथं आम्हाला जरा थोडंसं आता काय शेवटी ड्रायव्हरवर पण डिपेंड राहतं.
ते आहे अर्जित होत राहते.
हा मग हा मग अं, शेटला मी फोन केला, म्हणलं असं असं तांबेला मैदान पडलंय, तिथं गाडी आणूया.
हम्म.
शेट म्हणले काय हरकत नाही, आणू, काय अडचण नाही. मग इथं गाडी आणली आणि आम्हाला चतुर्थ क्रमांक झाला इथं.
सेठ बद्दल काय सांगाल? सेठ तुमच्या शब्दा खातीर एवढ्या लांब आलेत.
ठीक आहे. अहो नाही, हे आमचे घरची माणसं असले का असं म्हणजे काय नाही. मी आता कोकणात जर जातो ना, तर कोकणात आमचे नाही म्हणलं तर चाळीस टक्के पाहुणे आहेत.
हा.
पण मी आमच्या पाहुण्यांच्या घरी कधीच थांबत नाही. पण यांच्या घरी मी जातो, राहतो, खात खातो, सकाळ संध्याकाळ तिथं थांबतो, काय प्रॉब्लेम नाही.
सेठ सेठच्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
हा, काय तर हेच नाही.
आता हे तुम्ही बिरजाचं नियोजन करताय, बिरजाबद्दल काय सांगाल?
हा बैल अं, ह्यांनी खरेदी केल्यापासून म्हणजे काय आलं तर माझा तुफान म्हणून बैल पळत होता.
हा.
म्हणजे असाच योगायोग झाला, मी तुफान यांच्या घरी घेऊन गेलो, पळवला खाली चिपळूण मध्ये.
हम्म.
असंच अं, मैत्री झाली आमची.
हा.
मैत्री झाल्यानंतर म्हणजे शेठ असं असं चालते, म्हणजे ठीक आहे, मला ही बैल पळताना आवडली व म्हणलं यांचं नियोजन घ्या करायला काय हरकत नाही.
हा.
या ही बैलांची कॅपॅसिटी की आपल्याकडे काय बाबा की कोकणात, हा कोकणापेक्षा ही आपली गाडी तर गाडी राहू शकते.
गुलाल राहू शकतो.
हे असं मला अंदाज लागल्यानंतर मी आमच्या इकडली बैल आमच्या इकडली बैल ही खालून बैल बोलवून असं इकडे मेळ घालून ही गाडी पळवली.
हम्म. हा. हो. आणि आज तुमचं नियोजन सार्थ ठरलंय.
हा, असं केलं. हा.
नि- आयोजन नियोजनाबद्दल काय सांगाल? तांबेकरांचं जे नियोजन झालं त्याच्याबद्दल काय सांगाल?
नियोजन मस्त होतं एकदम, फाटे बिटे ओके होते, काय प्रॉब्लेम नाही. निकाल बी एकदम योग्य दिले व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही.
व्यवस्थित. भविष्यात ही जोडी आम्हाला कुठल्या मैदानात दिसेल का?
भविष्य पुढच्याच मैदानात बघायला भेटेल तुम्हाला.
कुठलं मैदान आहे काय सांगू शकाल का?
अं, आता एक अं, म्हणजे आता काय झालं, हे जरा दाट झालं म्हणजे चार दिवस हा बैल आहे ना, हा बैल अं, ह्यांचा आहे सर्जेराव प्रशांत भोसले ते खुर्शीचे, ते आमचे मित्रच आहेत.
नियोजन. हा. हा. हम्म.
मग अं, ते सर्जेराव त्यांचा बैल आहे, तो बैल आहे ना असं म्हणजे थोडा दिवस असा वैरण बिरण खात नाही.
हा.
हा, मग त्याला त्याच्या हिशोबानं गॅप हाणावा लागतो त्याला, एक दहा दिवसाचा गॅप हाणावा लागतो.
थोडंसं गॅप गॅप नाही मिळाला.
मग आता आम्ही एक अं, सात आठ दिवसानंतर पुढच्या मैदानात नक्की पळवून गाडी.
नक्की दिसेल. चालेल.
शुभेच्छा तुम्हाला या जोडीसाठी.
अभिनंदन.
आणि सर्जेरावच्या पण पायाबद्दल काय सांगाल? बैल कसा पळतो काय? सर्जेरावचे मालक आहेत आपल्यासोबत.
बैलच नाही काय अडचण पहिल्यापासून.
हा.
बैल अं, तसं आजपर्यंत जेवढं पैर पळालं का नाही, सगळ्यांनी बैल वाढूनच पळाला. आजपर्यंत जेवढं पैर त्याचं झालं का नाही, जेवढं सगळ्यांनी बैल वाढून पळाला आणि दोन्ही खांदी पब्लिकनं कडन गट सेमी सुद्धा त्यानं कडन जोडले.
हम्म. कडन. मग किती फायनल झालेत काय त्याचे?
त्याचं फायनल लय नाही, ते त्याचं वय लय नाही आता, ते त्या- तिसरा दात पडला.
म्हणजे चौसा होण्याच्या मार्गावर आहे.
हा, चौसावळ्याच्या मार्गावर.
आणि तरी किती फायनल झाले असेल काय?
गेल्या वर्षी आम्ही दुसऱ्याला काढला होता, दोन फायनल आहेत त्याचे.
हा.
पुन्हा हजार मातीत एकदा अं, त्याचं म्हणजे हजार मातीत अं, गट्टू फायनल झालं होतं आणि पावसाळ्यात बिनजोड.
हा. म्हणजे
ह्या सीझनचा त्याचा पहिलाच गोलाला.
सीझनचा पहिला गुलाला तांब्याच्या मैदानात त्याने सुरुवात.
बैल बैल भरपूर पळतोय पण
हो, बैल भरपूर पळतो, परंतु काय होतं, आपण एखाद्याला पैराला बैल मागायला गेलं की त्यांची अपेक्षा ही राहते त्या, बरं त्यांच्या अपेक्षा आपण पुरू शकतोय का नाही.
हम्म.
म्हणून आपला बैल मी मध्यंतरी बोललो होतो, त्यांनी सेटची कॉन्टॅक्ट करून दिला.
हा.
सेटनी आपल्याला वडगावात हा बैल दिला.
अच्छा.
हा, आणि ह्या मैदानात हा बैल दिला.
चालेल, चला, शुभेच्छा तुम्हाला. भविष्यात ही जोडी आम्हाला अशीच पळताना दिसो.
बडे साहेब, तुम्हाला
धन्यवाद.
शंभर टक्के.
आमच्याकडून शुभेच्छा खूप खूप.
thank you thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.